आणि आणि वाढलं म्हणजे
हे काय तिथं उभा राहिला असं करायला लागला. हे काय समोर आहे इथं. हा आतमध्ये.
एक्झिट नंबर दोनशे बारा, Labrador female, B O B.
Great
Golden retriever
बघू उद्या, बघू उद्या परवा आलो तरी.
ninety seven.
Great Dane male exhibit number सत्तेचाळीस, owner name Ganesh Shinde. Great Dane exhibit number सत्तेचाळीस, ग्रेट डेन अठ्ठेचाळीस, Pradyumna Padve.
Left साईडला ठेवा, पलीकडल्या बाजूला, पलीकडल्या बाजूला ठेवा, पलीकड.
Great Dane female exhibit number एकशे चौऱ्याण्णव, name Rahul Ingale.
Bhosale पैसे.
मी आज आलो इकडं सोलापूर पंढरपूरला.
काय काय
होय. नाही आलोय मित्र.
हा
सकाळी सातला आलो.
कुठे गेला ए शिरशा? पत्ता लाव आता व्हिडिओ तर काढ.
नाही नाही नाही, कामाला आहे गे, फिरायचं.
माझ्या टोटल सोळा आहेत.
कुठले कुठले?
जर्मन शेफर्ड सात मेल आहेत. हा,
ते आपलं गोल्डन रिट्रीवर काही
सोळा आहेत टोटल माझ्या. सात जर्मन शेफर्ड मेल आहेत, दोन पॉमिनियन फिमेल, चिवावा चार.
त्याला काय करता येत नाही.
त्याला काय करतात?
हा, रॉयल कॅनन औषध टाकून त्याला ग्रोथ मध्ये.
कशाला?
चिवावा.
ग्रोथ मध्ये आहेच की,
चार आहेत.
हा,
आहेच की ग्रोथला.
तसं नाही रे, मध्ये. आता हे कसं दिसतंय?
ते लय प्राईज आहे दादा, सत्तर हजार पर्यंत एक पिल्लू विकतोय.
ते होतंय की त्याला विचारतंय खाणं पिणं चांगलं चालू आहे.
हा.
रॉड रॉडचा राऊंड आहे अजून.
गोल्डन चांगला आहे. फर वगैरे सगळं चांगलं आहे, मेंटेन आहे.
बदला मोबाईल, बदला मोबाईल. येतोय आता पैसा जरा लाजून तर बदला घ्या.
गरीब परिस्थितीत कसं तर व्हिडिओ काढायला लागलो.
तू घेऊन दे. हा
देवी भाऊ नाही म्हणलंय मी कधी मागू दे त्यांनी.
हा बघ हे ऐक गोकुळ, ऐक काय म्हणलंय ते.
बोललो नाही गोल्डनला जाऊन.
गोल्डन वाल्याला.
गोल्डनला लागा किती वेळ झालं त्याला टोचत होतं.
गोल्डन काय कंडिशन बघा ते.
गोल्डनला अर्धा तास झाला नुसतं हिंडत होतं त्याला.
त्या वडिलांचे खालचे पूर्ण केसेस कसले कशाला कंडिशन त्याला कळायला पाहिजे की.
त्याला काढलं का बाहेर काढलं?
चायना पोरगा दिसतो की.
कुत्र्याला बाहेर काढलं ना. गोल्डन.
गणेश टॅगला हो गावाले.
ग्रेट ही गोल्डन.
गणेश टॅगला पोराला जमतंय की कशाला पैसे द्यायचे लोकांना.
बहुतेक तीच.
एक काढलं ती.
असतंय ना आपलाच बघा.
आता ग्रेट डेनची रिंग संपताच रॉटवायलर ब्रीडची रिंग सुरू होणार आहे रिंग नंबर एक मध्ये. तर सर्व रॉटवायलर एक्झिबिटर्सला विनंती आहे की आपापले डॉग रेडी ठेवून त्यांनी एक नंबर रिंग कडे यायचे आहे.
पाय जोडवायला लावू त्याला, पाय जोडवायला लावू की त्याला, पाय जोडवायला लावू की हलवायला लाव जागेवर उभा राहायला.
Rottweilers exhibitors are requested to come over the ring number one.
काय कळत नाही अरे त्या आट्याच्या कुत्रा म्हणून तर मी हातात घेतला.
असं आहे.
काय हे आहे रस आहे का त्याला?
Kennel Association Pandharpur तर्फे आयोजित डॉग कॅट शो याचे यांचे स्पॉन्सर कार्निवल ड्रोल्स, मौलर्स, पेडिग्री प्रो,
काय तसा रॉकच्या नाद लागायला माहित आहे काय कुत्रा.
त्याचंच आहे का ते?
ड्रूल्स आणि अकिरा यांचे केनल असोसिएशन तर्फे मनपूर्वक आभार. तसेच आज आपल्याला लाभलेले जज माननीय अक्षय अबनवे, ज्यांना लॅब्राडॉर या ब्रीडमध्ये ते एक भारतामधील नामवंत ख्यातनाम असे ब्रीडर आहेत. त्यांच्या स्वतःच्या ब्रीडिंगचे वीस डॉग चॅम्पियन
गोप्रो घेणार आहे आमचं कृष्णा आता.
काय कळ नाही.
आहेत असे आपल्याला आज जज
कृष्णा घेणार आहे आमचा.
कृष्णा घेणार आहे
चॅनल चॅनल चालव चालवणार आहे ते.
लाभलेले आहेत. तसेच रिंग नंबर वन साठी त्यांचे वीस वर्षाचा हँडलिंग मधला अनुभव असणारे
गोप्रो. ह्याचं घ्यायला लाव डीजेआयचं.
त्याला माहिती आहे कुठलं तर घ्यायला पाहिजे.
माननीय निशिकांत कोटा,
तीस हजारात काय तर आहे.
ब्रँडेड माल आहे ते, ब्रँडेड माल आहे गोप्रो.
सोलापूर
वॉटरप्रूफ घ्या घ्या.
हे आपल्याला जज म्हणून लाभलेले आहेत.
फिशिंगचं चॅनल नाही त्याचा, तुला माहिती असेल.
हा
फिशिंगचं चॅनल आहे त्याला.
नाही रे, टाकतोय का?
आहे. तुला टाकतो लिंक.
ग्रुप नंबर दोनचं जजिंग झाल्यानंतर एक दहा मिनिटा दहा मिनिटाचा ब्रेक मिळेल आणि लाईनअप
टाक की.
संपलं का आता सगळ्या ब्रेड संपलं ना?
साठी डॉग रेडी करायला गेला.
आहे आहे की आता.
एवढं शेवट बाहेर.
सर्व रिंग नंबर एक जवळ आणून.
टॅगला कशी उभा राहिली बाबा.
अरे ही काय तिथं आपली लिस्ट आहे, त्याची झाली की आपल्याकडे येणार.
ए आधी खाली बघ ए. अरे खाली बघ किती पॉइंट.
हा.
चावी कोण?
अक्षा म्हणते कारवान पसंत घ्यायला.
हे अरे ती बाहेर काढलंय ग्रेड.
चला, चालू
राजा, ए मोबाईल कुठला आहे तुझ्याकडे?
V forty.
चॅनलला टाकतो ना ना काय?
हे काय आता त्यासाठी चालू आहे.
मला लिंक पाठवतो चॅनलची.
पाठवते तुला.
मी तुला आमच्या कृष्णाची पाठवतो.
हां.
हॅलो.
तू ते तुझ्या ह्यानं ही कर, ॲडव्हर्टायझिंग कर चॅनलची.
हो.
तुझे किती सबस्क्राईबर आहेत?
आत्ता अडीच हजार झाले.
चा व्ह्यू असेल व्ह्यू.
व्ह्यू नाही, मी व्हिडिओ टाकायची कमी केल्यापासून व्ह्यूजच कमी झाले.
ग्रेट डेन रे. हीच आहे तुझं.
किती किती व्ह्यूज येतात तुझे?
तुझं आहे काय?
येत होते हजार, दोन हजार, पंधराशे, पंधरा हजार, वीस हजार मधनं मधनं येते.
तू व्हिडिओ मध्ये टाकले. ही वेगळा आहे, ही वेगळा आहे.
आता चालू केलाय परत.
कंटिन्यू टाकत राहायचं रे, कसं काय ना काय टाकायचं.
टाकायला पाहिजे की काय तर.
माझ्याकडे येत नाही की तुला नाही ते देतो मी.
केनल असोसिएशन पंढरपूर आयोजित डॉग अँड कॅट शो
legal पाहिजे रे, इलिगल नाही. पाय शिकारी जे.
याचे sponsor Drooms carnival bowlers, Pedigree आणि अकिरा यांचे क्लबतर्फे मनपूर्वक आभार.
Legal legal लिगलच लिगलच.
सर्व सदस्यांनी खाली यावे स्टेजवरून.
यांच्याकडे जायचं आहे.
सर्व सदस्यांनी खाली यावे.
Exhibit number बावन्न. रॉटविलर एक्झिबिट नंबर त्रेपन्न. रॉटविलर एक्झिबिट नंबर छप्पन्न. Owner name Vighnesh. Owner name Vighnesh Mithari. Rottweiler exhibit छप्पन्न. Owner name Mithari.
Rottweiler exhibitors एक नंबर रिंग पाशी त्वरित हजर राहायचंय. रॉटवायलरची रिंग सुरू होत आहे. सर्व रॉटवायलर एक्झिबिटर्सला विनंती आहे, रिंग नंबर एक जवळ आपले रॉटवायलर डॉग घेऊन हजर राहायचे आहे.
Mithari आतमध्ये या.
बघ पपी क्लास.
त्याच्यानंतरचा क्लास ज्युनियर.
रॉटवायलर एक्झिबिटर्सला विनंती आहे, एक नंबर एक नंबर रिंग पाशी हजर राहायचे आहे.